पोलिसांनी परवा धडाकेबाज कामगिरी करत गांजा विक्री करणाऱ्याला पकडलेले आहे. काय सांगाल त्या संदर्भात?
आम्हाला या ठिकाणी पुणे ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्माननीय पंकज देशमुख साहेब यांनी पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये जो अवैधरित्या जे अंमली पदार्थांची विक्री होते किंवा जवळ बाळगून किंवा ह्या तरुण मुलामध्ये जी व्यसनाधीनता वाढत चालली त्या अनुषंगाने आम्हाला अंमली पदार्थ विरोधी कारवाई करण्यासाठी या ठिकाणी आदेश दिले होते. त्या आदेशाच्या अनुषंगाने आणि सूचनांच्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी गोपनीय माहिती मिळवली असता आम्हाला अशी माहिती मिळाली की बाबा मांजरवाडी पुलाखाली एक इसम गांजा विक्री करण्यासाठी घेऊन येणार. त्या अनुषंगाने आम्ही शासकीय पंच, फॉरेस्टचे अधिकारी तसेच इतर आमचा जो PSI Dadas Patil साहेब आहेत, PSI Jagdish Patil साहेब, आमची बाकीची जी टीम आहे यांना घेऊन आम्ही सापळा लावला होता आणि त्या सापळ्याच्या अनुषंगाने आम्ही सदर इसमाला या ठिकाणी पकडलेले आणि त्याच्याकडे जवळजवळ 4 किलो 800 ग्रॅम गांजा आम्हाला या ठिकाणी मिळालेले, एक वजन काटा भेटलेला आहे आणि एक त्याची चारचाकी गाडी देखील आम्ही या ठिकाणी जप्त केली. असा एकूण 5,48,000चा तो माल आम्ही जप्त केलेला आहे.
भारतीय बाजारपेठेप्रमाणे बाजाराप्रमाणे त्याची किंमत किती असेल?
त्याची किंमत साधारण गांजाची किंमत जी आहे ती 48,000 रुपये त्या गांजाची किंमत आहे.
साहेब, नारायणगाव परिसरामध्ये अनेक ठिकाणी सर्रासपणे गांजा विक्री केली जाते. या संदर्भात आपल्याकडे काही तक्रारी आलेली आहेत का?
यापूर्वी देखील आम्ही जे गांजाचे सेवन करणाऱ्या लोकांवरती नारायणगाव पोलीस स्टेशनच्या वती कारवाई केलेली आहे. तर त्यावेळेस आम्ही त्यांच्याकडनं माहिती घेतली असता त्यांनी नारायणगाव नाही परंतु आजूबाजूच्या भागातून गांजा विकत आणल्याचं आम्हाला त्यांनी सांगितलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही त्यांची चौकशी देखील केली, परंतु त्यांची पद्धत अशी होती की बाबा त्यांना फिक्स तो माणूस माहीत नसायचा. अचानकमध्ये ते बोलवायचे, मोटरसायकलवर कोणतरी तो माणूस घेऊन यायचा आणि मग ते विक्री करायला, अशा पद्धतीचं ते हे होतं. परंतु यावेळेस आम्ही थोडंसं जास्त डीपमध्ये जाऊन माहिती घेतल्यामुळे आम्हाला ते कळालं की बाबा असं असं आहे, गाडीमध्ये एवढा एवढा गांजा येणार आहे. त्या अनुषंगाने आम्ही सदरची कारवाई केलेली आहे.
यापुढे देखील ही कारवाई चालू राहणार आहे सर?
हां, या आता नारायणगावमधील नागरिकांनी आम्हाला या ठिकाणी बऱ्याच लोकांचे आम्हाला ही कारवाई झाल्यानंतर फोन आले होते की साहेब नारायणगावमध्ये अजून काही लोक आहेत, त्यांची मी नावं या ठिकाणी सांगणार नाही, परंतु आम्हाला त्यांची नावं माहीत आहेत आणि 100% त्यांच्यावरती लवकरच या महिनाभरामध्ये त्यांच्यावरती कठोर कारवाई केली जाईल आणि नारायणगाव गांजामुक्त नशामुक्त गाव केलं जाईल ह्याचे आम्ही 100% या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू.
जी व्यक्ती ताब्यात घेतली आहे त्याचं नाव आणि पत्ता काय?
त्याचं नाव आकाश शिंदे नाव आहे. तो मूळचा हिवरेतर्फे नारायणगावमधला आहे. सध्या तो नारायणगावमध्ये राहतोय, गोविंद प्लाझामध्ये राहत होता तो सध्या. आणि तो याच्यापूर्वी देखील त्याच्यावर छत्तीसगडमध्ये अशाच प्रकारचा गांजा आणायला गेलेला असताना त्याच्यावरती तिकडे छत्तीसगडमध्ये गुन्हा दाखल आहे.
तो एकटा होता की त्याच्याबरोबर?
एकटाच होता तो, एकटाच होता.